सकाळी सकाळी आमचा प्रोग्राम चालला आहे खेळण्याचा. तर गुरुबाळ खेळतोय पांडागाडी. पांडागाडी खेळून झाल्यानंतर म्हणजे कसं सकाळचं सगळं आज आवरलेलं आहे. आणि इथे बघा हे सगळं धुणं वगैरे पण झालेलं आहे. पण ना आज गुरुबाळाची भाजी बाकी आहे, ती करेल नंतर. आता पहिले त्याला खेळून घेते. हाय कर सगळ्यांना, हाय हाय, या आमच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांनी. गुरुबाळाची नंतर आंघोळ वगैरे केली आणि त्याची तयारी केली आणि त्याला घेऊन ना दीदीकडे आली. तर दीदीकडे आहे तळी भरायचा कार्यक्रम, त्यामुळे मग गुरुला बोलवलेलं होतं. भरायला ना 5 मुलं लागतात, तर त्याच्यामुळे मग गुरु पण आहे म्हणे. दीदीने तसा फोन केला आणि मग मी त्याला घेऊन गेली. इथे ना सगळी तयारी झाली होती, स्वयंपाक वगैरे झालेला होता. भरीत पोळ्या, गोड पोळ्या करतात त्यांच्याकडे आणि भाकरी पण करतात बाजरीच्या, वरण भात सगळा नैवेद्य असतो पूर्ण अगदी. चंपाषष्ठीला त्यांची तळी नव्हती भरून झालेली, कारण ना दीदीचं ऑफिस होतं आणि दीदीचं ऑफिस असलं की मी सगळ्याच गोष्टी अक्कांना शक्य नाही होत. बाळ पण असं दोघं मुलं आहेत, त्यांना सांभाळायचं सगळंच असतं. तर मग ते ना शनिवार रविवार बघून पौर्णिमेच्या दिवशी नेमकं आता आलाय शनिवार म्हणे, मग भरली त्यांनी तळी भरण्यासाठी दीदीकडे. आणि इथे तुम्ही आता बघितलं की तळी भरायची तयारी अक्कांची झालेली आहे. केळीचा पण मान असतो का?
केळी, लिंबू.
लिंबू पण. हो. आज आलं ठेवलं म्हणजे सगळं आलं.
हा, सगळं पोचलं.
तर याच्यात बघा आलं ठेवलं म्हणजे सगळं आलं. ए ओ हो हो, काय तुमच्याकडे आज पूजा आहे तुमच्याकडे?
पूजा?
आमच्याकडे आज बाबा, आमच्याकडे आज पूजा म्हणून आम्ही असं करतोय.
ओ.
हे बघा गॉगल.
ओ, गॉगल घालून पूजा करणार आहे. आर्याला वाटलं तिच्या आजोबांना कॉल केलेला आहे, मी व्हिडिओ कॉलवर मी बोलते असं ती म्हणत होती. तळी भरताय तुम्ही?
हो, आम्ही पूजा करतोय. मग मुलं आले की तळी भरू.
मुलं आल्यावर ना?
हा.
आदू आल्या?
हो.
अच्छा, आदू तर अच्छा, आदू खेळायला गेलाय का?
आदू आणि त्याचे मित्र. हो, आदू खेळायला गेलाय.
ओके. तर आता तुम्ही इथे बघितलं दीदीची पूजा झालेली आहे, तळी भरायची तयारी पण झालेली आहे आणि नैवेद्य पण मस्त छान काढून झालेला आहे. आता मुलं घ्यायला सागर गेलेले आहे.
हो.
नीट बसून खायचं. बोलायसाठी नवस करता.
अगं दवाखाने केले लोकांनी. आर्याना खूप बोलते, तिला खूप बोलायला आवडतं. तर दीदी म्हणे ही खूपच बोलते. म्हटलं आम्ही, म्हटलं अगं मुलं लहान मुलं लवकर बोलत नाही म्हणून लोक नवस करतात आणि दवाखाने पण करतात म्हटलं. सागर खाली गेले म्हणजे बिल्डिंगच्या खाली आणि सगळे मुलं खेळतात ना. आज शनिवार आहे, सुट्टी आहे, तर मग मुलांना घेऊन आले वरती. मग 5 मुलं लागतात पण 3च मुलं मिळाले नेमके आणि बाकीचे नेमके जेवायला घरी गेले होते वाटतं.
एयरपोर्ट जय मल्हार. आ जाओ इधर मलो. क्या बोलने का?
मैं बोलूंगा सदानंदाचं येळकोट, तुम बोलने का येळकोट येळकोट जय मल्हार, ठीक
तिकडून घेते मी.
जय मल्हार.
है? क्या बोलोगे?
हा.
येळकोट येळकोट जय मल्हार, ठीक है?
येळकोट येळकोट जय मल्हार.
हाँ चला, पाच वेळा, पाच बार करेंगे.
हा हा, 5 वेळा करा.
लगाओ हाथ, हात लगाओ.
हात लगाओ इधर ऐसे.
त्याला गुरुला पण हात लावा.
हाँ.
हा, गुरुला पण.
गुरु हात लाव.
ये रे
इथे कसं आहे, परप्रांतीय मुलं आहेत, त्यांना मराठी नाही जमत बोलायला, तर मग हिंदीत सांगून आणि त्यांना समजवलं की तुम्ही तळी भरताना काय म्हणायचं. आता कसं आहे, ज्या गावाला गेलं त्या गावाला गेलं त्या गावाचा वेश भेष भाषा असं होऊन जातं ना, तर मुलं पण मस्त आनंदाने भाग घेतात बघा बाकीचे.
येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हा, ठेवा. हा, आता
ठीक आहे, आरती झाली. सदानंदाचं येळकोट पण. अरे पकडा लवकर.
आई राधा आई राधा उद्या उद्या.
काय म्हणायचं? आई राधा उदे उदे, आई राधा उदे
हा म्हणा.
उदे उदे
उदे, आई राधा उदे उदे,
दे मी सगळ्यांचं
उदे उदे
आई राधा उदे उदे, आई
उदे.
आई राधा उदे उदे आई राधा उदे उदे.
राधा उदे उदे, आई राधा उदे उदे. हा आई सांग.
हा, ठेवा ठेवा. एक निवत काढा.
हा
थोडंसं अच्छा ऐसे ऐसे हो जा.
कोटंबावर ठेवा.
हां रखो, हां
हा ठेवून दे.
कोटंबावर ठेवा.
पकडो पकडो.
हा, पाणी फिरवा.
थांबा.
एकदा म्हणा आई राजा उदो उदो.
पानच आहे तर. हा हा, थांबा थांबा, सगळं द्यायचं
अरे ते नाही उचलायचं. अरे ते ठेवून दे.
थांब बेटा.
तुम्हाला.
कुठे ठेवू आई?
आणि कोटंबावर ठेवा.
कोटंबावर याच्यावर.
हा ठेवला.
आता ह्याला पण खंडोबा.
येळकोट
येळकोट
हा,
आता मला घे.
खंडोबाचा येळकोट खंडो.
खंडोबाचा येळकोट खंडोबा.
तळी भरून झाली, मग मुलांना प्रसाद दिला.
ये ऐसे ही प्रसाद है,
खायचं त्या बाप्पाचा निवद खायचा गुरुला.
ठीक है. ये भाकरी आपने भाकरी ट्राई की है कभी?
नाही.
रोटी नाही खाई.
भाकरी और मैं यहाँ पे और थोड़ा सा ये भरी तुला पण देती है.
आता तू पण खायचंय अद्वैत.
अरे मग मला द्या की.
देती है, देती आणती है.
ते तळी भरायचं चालू आहे ना, तळी भरतोय. हा हा हा, सकाळी जाऊन आली आरुली सोबत.
Thank you. भरीत
तुला पण मी सेपरेट देते.
हा
आपको भी हम ऐसे भरीत
भरीत भरीत भरीत भरीत भरीत.
हा, तळी भरायची तिने उशीर झाला.
पण किया है, यहाँ पे भरीत देते हूँ.
हे पान बी खाते.
मुलं अगदी पोटभर जेवली, त्यांना इतकं आवडलं ना, कारण प्रत्येक देशाचा प्रत्येक पदार्थ वेगवेगळा असतो आणि करण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि काही परप्रांतीय काही आपले महाराष्ट्रीयन असं मिक्स असतं शहरामध्ये. तर ह्या मुलांना खूप आवडलं. जे काही जेवण होतं ना ते मस्त पोटभर जेवण करून गेले मुलं.
पौर्णिमा आली छानशी हो म्हटलं.
आज पौर्णिमा आहे ना?
हा, आज पौर्णिमा आहे ना. मग मागच्या शनिवारी हे नव्हते ना त्या दिवशी. असं
<laughs> बघू बघू आर्या
असं लावून असं असं.
तुला पण खायला देऊ का ग बेटा?
कसं लावायचं?
तुला पण अशी भाकरी खायची, देव बापाची द्यायची.
हा मग तू कुंकू.
अगं चांगलं असतं.
कैसा लगा?
बहुत टेस्टी है.
आवडले ना?
बहुत टेस्टी.
हाँ, और लेना और है लगेच
हा,
हे आवडलं का रे तुम्हाला?
निवदाला गुरु.
आवडलं? आपकी भाषा में बोलो, अच्छा लगा?
हाँ,
हाँ ही नहीं, पूरा बोलो, कैसे लगा?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा लगा. आपको?
बहुत अच्छा था.
अद्वैत नीट बसायचं, प्रसाद खातोय, नीट बस.
असं बसायचं नाही, कसं पण.
आणि आम्ही फक्त बॅट बॅट खेळतोय, बॉल बॉल खेळतो, बेबी बेबी खेळतो आणि आता ABCD खेळतो.
नीट जेवायचं कधी.
ABCD कुठे आहे? दाखव ABCD. हां बसा. आणि आर्या दीदी काय करते बघा. आर्या दीदीला सुंदर दिसते आज. बाय कर आता तुला, बाय कर.
गुरु बाय.
चला आम्ही जातो. हा हो हो, येतो येतो, संध्याकाळी येतो.
परत ये संध्याकाळी. बाय.
चावी घेतली का?
चावी घेते ना, इथे टाकली.
कुठे? आणि हे
मोबाईल मोबाईल तो काय. चला बाय.
चला बाय.
हो.
सोडू का मी?
नाही नाही येते. अक्का बाय बाय कर, अक्कांना बाय बाय कर.
Bye bye. अक्का म्हणते. असं एकच झालं.
कसं हसतं बघितलं ना.
अक्का म्हणते अक्का.
चला मग येतो. काय झालं, तळी वगैरे भरली आणि तिथेच मग अक्का म्हटल्या जेवण करून घ्या म्हणे. मग जेवण करून घेतलं न वरण भात होता, त्यामुळे गुरुचं पण छान जेवण तिथेच झालं. मग थोडा वेळ आम्ही बसलो, थोड्या गप्पा वगैरे मारल्या आणि निघालो. पण गुरुबाळाला खूप झोप आलेली होती. त्याला आल्या आल्या मी झोपवलं तर लगेच झोपून गेला बघा. म्हणजे मी अगदी थोडंसं झोक्यात टाकलं, 2-3 वेळा झोका हलवला आणि झोपला तो. तर आता फक्त काय कपडे वगैरे बाहेर आहेत वाळत घातलेले, तेवढे काढेल थोड्या वेळाने. आणि मी पण आता आराम करते. सकाळचं रुटीन मी काहीच शेअर केलेलं नाही, जे काही होतं ते. पण मला आज तळी भरायला जायचं होतं ते मी मात्र आपल्याबरोबर एकदम व्यवस्थित बाळाबरोबर जाऊन शेअर केलेलं आहे. मला गुरुबाळाबरोबर गेलं ना सगळ्या ठिकाणी छान वाटतं. तर ते माझं हे रुटीन कसं वाटलं, मी जिकडे असते तिकडचं रुटीन मी तुम्हाला शेअर करते आणि तुमचा सपोर्ट मला खूप आहे. माझा ब्लॉग छोटा जरी असला तरी तुम्ही भरभरून सपोर्ट करतात, त्यामुळे तुमचेही खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.